शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
पोलीस आयुक्तालय हद्दीत टवाळखोर इसम व गुन्हेगारांवर कारवाई. पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी कोबिंग ऑपरेशन राबविण्यात आले. या कारवाईत सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या 516 टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली. तसेच 910 संशयित वाहने तपासली गेली असून 22 इसमांवर सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन केल्याबद्दल कारवाई करण्यात आली. 27 विधी संघर्षित बालकांचे समुपदेशन करून त्यांना गुन्हेगारी प्रवृत्तीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आला. याशिवाय दोन आरोपींकडून 30,000 रुपयांचे अग्निशस्त्र आणि 1000 रुपयांचे काडतुसे जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विभागीय अधिकारी, गुन्हे शाखा व पोलीस ठाण्याच्या टीमच्या संयुक्त सहभागातून करण्यात आली.
NEWS TODAY Nashik.